पिलो कवर काढत आहे. जमतंय काय? हम्म. हे बेडशीट बदलायचं आणि पिलो कवर पण बदलायचे आहेत. हे सगळे मशीनला धुवायला टाकणार आहे आता मी, त्यामुळं अन्वी काढत आहे आमची, मला मदत करत आहे. पहा, हे पहा, आता सगळं बेडशीट बदलले आहे, पिलो कवर पण बद बदललेलं आहे, बेडशीट पण बदललेलं आहे. बदलले आमच्या पिलो कवर. अन्वीनं मला मदत केलेली आहे बेडशीट बदलायला, पिलो कवर काढायला, म्हणून अन्वीचा पण ह्यात हात आहे. बघा आता किती छान स्वच्छ सुंदर दिसतंय बेडशीट बदलल्यावर. एक नवीन लुक क्रिएट होतो खोलीचा पण आणि आपल्याला पण छान फ्रेश वाटतं. फायनली नवीन कपातून चहा घेत आहे मी, बघू शकता तुम्ही. तुम्ही पण या माझ्यासोबत चहा प्यायला. आज आपण तिळाच्या वड्या करणार आहोत. त्यासाठी इथं एक वाटी तीळ घेतलेले आहेत आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. असा गूळ आणि तूपसुद्धा लागणार आहे. गूळ दोन वाटी आणि तूप एक चमचाभर, एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला. चल, इथं कढई घेतलेली आहे. या कढईत एक वाटी तीळ घालू आणि हे तीळ चांगले भाजून घ्यायचे आहे, एकसारखे हलवत हलकेसेच भाजायचे आहेत आपल्याला. हे तीळ जास्त भाजायचे नाहीत, बारीक गॅसवरच भाजायचे आहेत तीळ, ते पण एकसारखं हलवत राहायचं म्हणजे तीळ करपत नाहीत. तीळ जर जास्त भाजले तर कडवट होतात, त्यामुळे जास्त तीळ भाजायचे नाहीत. हे तीळ चांगले भाजून घेते मी. शकता तिळाचा कलर सुद्धा बदललेला आहे इथं. जास्त हे भाजायचे नाहीत आपल्याला तीळ, हलकेच भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता असे छान कलर आलेला आहे तिळाला. आता हे तीळ आपण काढून घेऊ कढईतनं. गॅस बंद करते तुम्ही. मस्तपैकी छान आपले तीळ भाजलेले आहेत, इथे बघू शकता तुम्ही. आपण जे घेतले होते शेंगदाणे, ते एक वाटी शेंगदाणे ते आपण भाजून घेऊ. आता याच कढईत इथं एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि गॅस तसा बारीकच आहे. आता बारीक गॅसवर हे शेंगदाणे भाजून घेऊ. आता इथं शेंगदाणे जवळजवळ भाजतच आलेले आहेत आपले, असे मस्तपैकी खरपूस बारीक गॅसवर चांगले शेंगदाणे भाजलेले आहेत, बघू शकता तुम्ही इथं.
घ्यायचे शेंगदाणे आपल्याला. खमंग असे शेंगदाणे भाजलेले आहेत आता इथं. आता शेंगदाणे पण एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. गार गार करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि गार झाल्यानंतर या शेंगदाण्यावरची टरफल काढून घ्यायचे आहेत. करायला ठेवलेले आहेत एका प्लेटमध्ये. इथं गार तीळ चांगले गार झालेले आहेत. गार झाल्यानंतरच हे मिक्सरमधनं एकसारखं थोडं थोडं थांबून बारीक करून घ्यायचं आहे, कारण तिळात तेल असतं मुळात आणि एकसारखं क्रश केलं तर त्यातलं तेल बाहेर येईल, म्हणून थोडंसं थांबून जाडंबरडं असं क्रश करून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यातून पिळून घेते मी तीळ. शकता अशा प्रकारे थांबून थांबून तिळाचा कूट करून घेतलेला आहे, म्हणजे तीळ बारीक करून घेतलेले आहेत. अगदी जाडसरच बारीक करायचे आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून ठेवते मी. प्रकारे तिळाच्या दोन बेचेस केलेले आहेत. आता हे सुद्धा तीळ जाडे बरडे वाटून घेते मी. आता हे शेंगदाण्याचे फुलपट काढलेले आहेत बघा, अर्धे अर्धे करून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे थोडेसे जाडसर थांबून थांबून बारीक करून घेते. हे बारीक करून घेतलेले आहेत बघा शेंगदाणे, थोडेसे जाड जाडेसरच करून घेतलेले आहे. आपल्याला अशी जाड भरड पूड पाहिजे आहे शेंगदाण्याची. आता ह्या प्लेटमध्ये काढून घेते मी. शेंगदाणे यात घालून घेते. हे पण असे जाडे भरडेच आपण कूट करून घेऊया शेंगदाण्याच्या. बघू शकताय तुम्ही अशा प्रकारे हा पण कूट जाडाभरड झालेला आहे. आता ह्या प्लेटमध्ये काढून घेते हा पण कूट शेंगदाण्याचा. बघू शकता आता हा शेंगदाण्याचा कूट या प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे मी. गूळ घेतलेला आहे, हा गूळ बारीक करून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. आता ह्या वाटीनं हा वाटी गूळ आपण असं दोन वाटी घेणार आहोत. आता इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात एक चमचा तूप घालून घेऊ प्रथम. वितळून घ्यायचा आहे. बारीक करून घेतलेला गूळ टाकायचा आहे आपल्याला एक वाटी. आणखीन एक वाटी गूळ टाकून घ्यायचा आपल्याला. आता इथं आणखीन एक वाटी गूळ घेतलेला आहे. असं दोन वाट्या प्रमाण घ्यायचं आहे गुळाचं आणि व्यवस्थित मिक्स करून मिक्स करायचं आहे गूळ. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे हे गूळ चांगला वितळून घ्यायचा आहे आपल्याला तुपात. एकसारखा हलवत राहायचा आहे, म्हणजे ह्या गूळ खाली कढईला चिटकत नाही आणि चांगला गूळ हा वितळून घ्यायचा आहे. प्रकारे हे गूळ वितळून घ्यायचा आहे चांगल्या प्रकारे. कमी वाटत असलं तर तुम्ही आणखीन थोडंसं तूप घालू शकता यात.
अशा प्रकारे हे एकसारखं फिरवत हा गूळ चांगला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ आपला वितळत आहे चांगल्या प्रकारे, तोपर्यंत इथं एका ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे. इथं बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे ह्या ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपला गूळ चांगला वितळत आलेला पहा. छानपैकी आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे गुळ्या फोडून घ्यायच्यात. गूळ चांगला वितळलेला आहे, त्या गुळाला फेस पण आलेला आहे. आता ह्यात शेंगदाण्याचा आणि गुळाचा कूट गेलेला आहे, तो घालून घेऊ आपण. व्यवस्थित मिक्स झाल्या पाहिजेत पहा. हे तो तिळाचा आणि शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, व्यवस्थित मिक्स झालेला पाहिजे, मिक्स झाला पाहिजे यात. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जरा वाटलं तर तुम्ही गूळसुद्धा घालू शकता यात. अशा प्रकारे हे बारीक गॅसवर मस्त प्रकारे हे करून घ्यायचं आहे, आपल्याला वितळून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करायचं आहे. हे वडी पडण्याइतपत घट्ट व्हायला पाहिजे.
मी अर्धी वाटी गूळ यात एक्स्ट्रा घातलेला आहे.
बघू शकता अशा प्रकारे घट्ट व्हायला लागलं की समजून जायचं की आपलं वडीचं मिश्रण तयार आहे. बघू शकताय अशा प्रकारे हे पूर्ण घट्ट व्हायला पाहिजे, एकजीव व्हायला पाहिजे, एकत्र गोळा यायला पाहिजे मिळायचा. एकजीव झालेलं आहे आपलं मिश्रण व्यवस्थित. मिश्रण व्यवस्थित कढईतून उतरून प्लेटमध्ये थापून घेऊ. अशा प्रकारे हे प्लेटमध्ये घालून घ्यायचं आहे आणि वाटीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे हे चांगलं हे झालेलं आहे, चांगलं ट्रेस झालेलं आहे. अजूनही मिश्रण गरमच आहे. अशा प्रकारे हे मिश्रण जरासं थंड होऊन दिले आहे आणि लगेच वड्या पाडलेल्या आहेत. नंतर वड्या पाडायला गेले की नंतर पडत नाहीत वड्या. शकताय आता बऱ्याकी बऱ्यापैकी वड्या कोमट झालेल्या आहेत. गार झाले की आपण याच्या वड्या पाडून घेऊ, म्हणजे वड्या पाडलेल्या आहेत काढून घेऊ. अजून थोड्या कोमट आहेत म्हणून काढ. अशा प्रकारे आपल्या तीळ आणि शेंगदाण्याच्या वड्या तयार आहेत. पाहू शकता अशा झालेल्या आहेत वड्या, एकदम खुसखुशीत आणि छान झालेल्या आहेत. मी टेस्ट पण करून पाहिलेल्या आहेत. एकदम वड्या छान आणि क्रिस्पी टेस्टी झालेल्या आहेत.
अशा प्रकारे आपल्या तीळ शेंगदाणे आणि गुळाच्या वड्या तयार आहेत. बघू शकता इथं तुम्ही. त्या एक एक करून डब्यात भरून ठेवते मी. बघू शकताय, एकदम टेस्टी आहेत. आता ह्या बऱ्यापैकी गार झालेल्या आहेत वड्या. मी टेस्ट पण करून बघितलेल्या आहेत.
तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर ला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि छान छान कमेंटसुद्धा करा.
एकदम छान कुरवड्या बघू शकता अशा प्रकारे या वड्या झालेल्या आहेत.